आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने मार्केटसारखा मस्त स्पंजी, जाळीदार आणि ज्युसीला असा खमंग ढोकळ्याची रेसिपी पाहूया. पहा, ढोकळा किती स्पंजी झालेला आहे, अगदी स्पंजसारखा लगेचच दाबला जात आहे आणि ढोकळ्यामध्ये जाळीही पाहू शकता. अतिशय सोप्या पद्धतीने आहे, पुरुष मंडळी सुद्धा सहज करू शकतील एवढ्या सोप्या पद्धतीने हा खमंग ढोकळा आहे. तुम्ही नक्कीच करून पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता खमंग ढोकळा बनवायचा आहे म्हणून एक पसरट बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये चाळण ठेवली आणि जी भाजीची रेग्युलर वाटी असते ना त्या वाटीने 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे मी या ठिकाणी. वाटी भरताना थोडी दाबून भरायची. तुम्ही मेजरमेंट कपाने सुद्धा घेऊ शकता, पण मेजरमेंट कप हे प्रत्येकाच्याच घरात नसतात, तर म्हणून मी वाटीचं प्रमाण तुम्हाला दाखवत आहे. बेसन पीठ हे असं व्यवस्थित चाळलं जात नाही, तर त्यामध्ये एखादी कॉईन ठेवायचा, 5 रुपयाचा किंवा 10 रुपयाचा, आणि मग पहा बेसन पीठ अगदी लगेचच हे चाळलं जाते. बेसन पीठ हे चाळून झालेलं आहे. बेसन पीठ हे चाळून घेणं अतिशय गरजेचं आहे. बेसन पीठ चाळत असताना ही ट्रिक तुम्ही नक्कीच करून पहा आणि तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. लगेचच बेसन पीठ हे चाळलं जातं चाळणीच्या बाहेर. आता या बेसन पिठामध्ये आपल्याला 2 चमचे साखर टाकायची आहे आणि आपल्या चवीनुसार म्हणजेच अर्धा चमचा मीठ टाकते. चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही खमंग ढोकळ्यामध्ये अगदी कमीच टाकायची आहे. हळद, साखर आणि मीठ सगळं हे पिठामध्ये मिक्स करून घेऊ. आता पाणी घ्यायचं आहे. तर ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलेलं होतं ना त्याच वाटीने पाणी घेते. तर सुरुवातीला 1 वाटी पाणी टाकलं, पूर्ण पीठ हे मिक्स करून घ्यायचं आहे. हातानेही करू शकता तुम्ही किंवा रवीनेही करू शकता. पहा, अशा प्रकारे हे घट्टसर पीठ आहे. अजून 1 वाटी पाण्यामध्ये हे पीठ अशा प्रकारे भिजवून घेतलेलं आहे. पुन्हा आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे, तर पुन्हा त्याच वाटीने पाणी घेतलेलं आहे. आता हे वाटी पाणी आपल्याला एकदम टाकायचं नाही, तर असं थोडं थोडं टाकायचं आहे. पहा, अगदी थोडं पाणी टाकलं, पीठ मिक्स करून घेते. अगदी स्मूथ होईपर्यंत हे पीठ आपल्याला फेटायचं आहे. साधारण 8 ते 10 मिनिटापर्यंत हे पीठ अशा प्रकारे आपण फेटून घेऊ. पहा, इतपत हे घट्टसर आहे. आता यामध्ये पाणी वगैरे आपल्याला टाकायची काही गरज नाही. मी तुम्हाला पुन्हा दाखवते, इतपतच हे घट्टसर असावं. पहा, आता पाणी सुद्धा पाहू शकता, 1 वाटी पाणी आधी वापरलं आणि हे दुसरी वाटी पाणी थोडंच खाली झालेलं आहे, एवढं पाणी वापरलेलं आहे. असं हे अगदी स्मूथ बेसन पीठ भिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर 8 ते 10 मिनिटांसाठी एकाच दिशेने हे फेटायचं आहे. पहा, साधारण 10 मिनिटांसाठी असंच फेटून घेतलं. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनिटं असंच हे बाजूला राहू देऊ. तोपर्यंत गॅसवरती कढई ठेवली आणि कढईमध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी ठेवायचं आहे. गॅससुद्धा चालू केलेला आहे आणि त्या पाण्यामध्ये अशा प्रकारची एखादी रिंग ठेवायची आहे, स्टँड वगैरे. झाकण ठेवू आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. आता पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत एखादी टीन घ्यायचा आहे ज्यामध्ये आपल्याला ढोकळा करायचा आहे. असा डबा किंवा ताटामध्ये सुद्धा ढोकळा करू शकतात. तर असा मी हा डबा घेतलेला आहे, त्याला तेल लावून घ्यायचं आहे. सर्व बाजूंनी तेल लावून घेतलं तोपर्यंत 5 मिनिटं सुद्धा झालेले आहे. हे मिश्रणावरचं झाकण काढून घेते. एकदा मिक्स करून घेऊ. पहा, इतपत हे थिक असावं. त्यानंतर इनोचं साचेट घ्यायचं आहे आणि एक साचेट टाकायचं आहे. साधारण अर्धा चमचा इनो टाकल्यानंतर त्यावरती 1 चमचा पाणी टाकायचं आहे आणि अगदी पटकन हे मिश्रण मिक्स करून घेऊ. मिक्स करताना एकाच बाजूने मिक्स करायचं आहे. त्यानंतर लगेचच मिक्स झाल्यावरती तेल लावून ठेवलेल्या डब्यामध्ये पटकन टाकायचं आहे. पाण्याला सुद्धा उकळी येत आहे तोपर्यंत आणि ह्या उकळत्या पाण्यामध्ये हा डबा ठेवू, झाकण ठेवायचं आहे आणि 10 ते 12 मिनिटांसाठी हा ढोकळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. 12 मिनिटं झालेले आहे. झाकण काढून दाखवते. ढोकळा हा शिजलेला आहे का हे चेक करण्यासाठी एखादी स्पून वगैरे असा टोचून पाहायचा. अगदी क्लीन निघाला म्हणजे ढोकळा हा शिजलेला आहे. गॅस बंद करते आणि ढोकळा पूर्णपणे गार होण्यासाठी ठेवायचा आहे. तोपर्यंत पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी टाकायची आहे. 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आपल्या चवीनुसार मिरची घ्यायची आहे आणि मिरच्या अशा लांबट चिरून घेतलेल्या आहे. मिरच्या थोड्याशा परतून घेऊ. अगदी थोड्याच मिरच्या ह्या परतून घेतल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा पांढरे तीळ टाकते आणि साधारण 7 ते 8 कडीपत्त्याचे पाने टाकून परतून घ्यायचं आहे. मिरची वगैरे छान परतून झालेली आहे. त्यानंतर अर्धा ग्लास पाणी यामध्ये घालायचं आहे. साखर टाकायची आहे. साधारण पोहे खाण्याचा 1.5 चमचा साखर टाकते. मिरचीला छान चव यावी त्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं आहे मिरचीवरती आणि मस्त पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि पाणीसुद्धा आपल्याला गार होण्यासाठी ठेवायचं आहे. पहा, ढोकळासुद्धा पूर्णपणे थंड झालेला आहे. त्यानंतरच मग तो काढायचा आहे. आधी कडा अशा काढून घ्यायच्या आहे आणि त्यानंतरच मग डिमोल्ड करायचा आहे ढोकळा. पहा, कुठेही लाल स्पॉट आलेला नाही ढोकळ्याला आणि मस्त जाडी दिसत आहे. पहा, असा दाबला तर अगदी स्पंजसारखा हा ढोकळा दाबला जात आहे. पहा, किती मस्त दिसत आहे. आहे ना अगदी मार्केटमधून आपण जसा खमंग ढोकळा विकत आणतो सेम तशाच पद्धतीने हा ढोकळा अतिशय सोप्या पद्धतीने झटपट होत असतो. आता हा ढोकळा आपण कट करून घेऊ. ज्या साईजचे तुम्हाला ढोकळ्याचे पीसेस हवे आहे त्यानुसार कट करायचं आहे. कट करत असतानाच तुम्हाला दिसतच असेल किती स्पंजी हा खमंग ढोकळा झालेला आहे. अगदी लुसलुशीत असा हा वाटत आहे. ढोकळा हा पूर्णपणे कट करून झालेला आहे. मी तुम्हाला 1 ते 2 पीस काढून दाखवते. पहा, असं दाबला ना अगदी स्पंज सारखाच दाबला जात आहे खमंग ढोकळा. एवढा जाळीदार आणि स्पंजी हा खमंग ढोकळा झालेला आहे.
एक नाही तर सगळेच पीस असे मस्त हे दिसत असतात आणि अगदी सहज निघत असतात. तुम्ही पुरुष मंडळी जरी असाल ना तरी सुद्धा अगदी सहज हा खमंग ढोकळा करू शकाल. एवढ्या सोप्या पद्धतीने खमंग ढोकळा आज आपण पाहिलेला आहे. तर पहा मैत्रिणींनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एक नाही तर सगळेच खमंग ढोकळ्याचे पीस असे मस्त जाळीदार आणि स्पंजी झालेले आहे. कुठलंही पीस काढा आणि कुठेही लाल स्पॉट नाही किंवा काही नाही, मस्त असा मार्केटसारखाच खमंग ढोकळा हा दिसत आहे. मग आता आपण जे तिखट आणि गोड पाणी करून ठेवलेलं आहे ते पाणी यावरती टाकायचं आहे. पहा, पाणी लगेचच हे जिरलं जात आहे, म्हणजे यावरून तुमच्याही लक्षात येईल ढोकळा हा किती स्पंजी झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही पूर्ण खमंग ढोकळ्यावरती सुद्धा पाणी टाकू शकता किंवा जेव्हाही तुम्हाला खमंग ढोकळा खायचा आहे त्या वेळेस प्लेटमध्ये खमंग ढोकळा घेऊन असं हे पाणी टाकू शकता. सगळं काही हे तुमच्या आवडीप्रमाणे आहे. अशा प्रकारे पाणी टाकल्यानंतर यावरती थोडी कोथिंबीर टाकायची आहे किंवा ओल्या नारळाचा खीससुद्धा टाकू शकता किंवा हवं वाटल्यास तर जी 0 नंबरची शेव येतात ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. पहा, असा सुद्धा हा खमंग ढोकळा खायला अतिशय चविष्ट लागतो. अतिशय मोजक्या साहित्यात आणि झटपट होणारी मस्त जाळीदार स्पंजी अशी ही खमंग ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ कुठेतरी आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पहा, असा मस्त रंगाचा आणि जाळीदार स्पंजी हा खमंग ढोकळा खाण्यासाठी तयार झालेला आहे. असा नुसता सुद्धा तुम्ही खाऊ शकतात किंवा यासोबत ग्रीन चटणी किंवा टोमॅटो सॉससोबत सुद्धा खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागणारी ढोकळ्याची रेसिपी आज आपण पाहिलेली आहे. तर मंडळी, पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ पाहिल्यास धन्यवाद.